दरम्यान अर्ज भरण्यासाठी कार्यकर्ते जमू नयेत यासाठी सरकारनं षडयंत्र केल्याचा आरोप Raju Shetty यांनी केला आहे. मात्र कोणत्याही परिस्थितीत कार्यकर्ते पोलीस ठाण्यात हजेरी लावणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. हातकणंगले मतदारसंघात माजी खासदार Raju Shetty आणि शिवसेनेचे धैर्यशील माने यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे.
मी सोमवार दिनांक पंधरा एप्रिलला सकाळी अकरा वाजता कोल्हापूरला उमेदवारी अर्ज दाखल करणार हे कळाल्यानंतर तातडीनं सरकारच्या हालचाली झाल्या आणि जाणीवपूर्वक jaisingpur परिसरातील दोनशे कार्यकर्त्यांना आंदोलन केलं, तुमच्यावर गुन्हे दाखल आहेत म्हणून सोमवारीच पोलीस स्टेशनमध्ये हजर राहण्याच्या तातडीच्या नोटिसा काढलेल्या आहेत. एक प्रकारे पोलीस खात्यामार्फत सरकार रडीचा डाव खेळते.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.